एक अत्यंत मोठी बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. हीट वेव्ह तर कुठे गारपीट असं दुहेरी संकट आणि एकाच वेळी एका राज्यात दोन वेगवेगळी स्थिती निर्माण होत असून हवापालट वेगानं होतीये. यामुळे अतिउष्णता आणि अति पाऊस अशी स्थिती आहे. एका बाजूला पश्चिम राजस्थान आणि गुजरातमध्ये उष्णतेची तीव्र लाट निर्माण होत आहे, तर दुसऱ्या बाजूला आसाम, मेघालय, बिहार, महाराष्ट्रात विजांसह मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोळा ते वीस एप्रिल दरम्यान पश्चिम हिमालय क्षेत्रात पश्चिम विक्षोभ सक्रिय राहणार आहे. याचा मोठा परिणाम अठरा आणि एकोणीस एप्रिलला दिसेल. महाराष्ट्रातही सतरा आणि अठरा एप्रिल रोजी विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, लातूर या जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या जिल्ह्यांसाठी पुढचे अठ्ठावीस तास महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांनाही पिकांची काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. दुसरीकडे मुंबई, ठाणे, नवी मुंबई सह उपनगरात वातावरण कोरडं राहणार आहे. कोकणात उष्णतेची लाट नसली तरी हवामान कोरडं राहील आणि उन्हाची तीव्रता जास्त असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पुढचे तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, घाट परिसर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट म्हणजेच उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात पुढील चोवीस तास तापमान स्थिर, त्यानंतर सहा दिवसात हळूहळू दोन ते तीन अंशांनी वाढ होईल. उर्वरित भारतात येत्या तीन दिवसात तापमानात दोन ते चार अंशांनी वाढ होणार आहे. त्यानंतर तापमानात घट होईल. महाराष्ट्र शेजारच्या गुजरातमध्ये दोन दिवस स्थिर तापमान, त्यानंतर पाच दिवसात दोन ते तीन अंशांनी घट होईल. गेल्या चोवीस तासात दक्षिण भारतातील तेलंगणा, छत्तीसगड, विदर्भ आणि मेघालयमध्ये विजांसह वादळी वाऱ्यांनी हजेरी लावली आहे. काही ठिकाणी गारपीटही झाली आहे. ओडिसा आणि झारखंडमध्येही अशाच प्रकारचा प्रभाव पाहायला मिळालाय. तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्येही विजांच्या गडगडाटासह वाऱ्यांचा प्रभाव राहिलाय. याशिवाय पूर्वोत्तर राज्यात पुढील काही दिवसात थोड्याच ठिकाणी जोरदार सरी होण्याचा अंदाज आहे. राजस्थानमध्ये सोळा व सतरा एप्रिलला उष्णतेची तीव्र लाट म्हणजेच हीटवेव्ह निर्माण होण्याचा अंदाज आहे. विशेषतः पश्चिम राजस्थानमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. इथं काही भागांमध्ये तीव्र उष्णतेच्या लाटेसह धूळ वादळ सुद्धा येण्याची शक्यता आहे. पूर्व राजस्थान ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून रात्रीही तापमान अधिक राहणार आहे. गुजरातमध्ये सौराष्ट्र व कच्छ भागात सोळा सतरा एप्रिलला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या भागात उष्णतेची लाट जाणवू शकते.
दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामान कसं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही बातमी जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर H P N Marathi news पेजला फॉलो करायला विसरू नका.